माऊलीवर श्रद्धा आणि सद्गुरूंची सेवेचं फळ ती तुमच्या समोर आहे. कारण रेड्याच्या मुखातून वेद बोलावण्याची ताकद माझ्या माऊलीची होती. तसं आमच्या सद्गुरू नारायणगिरीजी महाराज असेल, रामानंदगिरीजी महाराज असेल, रामगिरी महाराज असेल, यांच्यामध्ये ती ताकद आहे. रेडा जरी असेल ना, त्याच्या मुखातून वेद बोलावण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. म्हणून त्या संतांनी माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी विमानाची दाटी झाली होती, फुलांचा वर्षाव त्या आळंदीमध्ये करत होते. स्वतः राही रखुमाबाई भगवंताच्या पत्न्या आरती घेऊन माझ्या माऊली ज्ञानोबारायाला ववळण्यासाठी उभी होती. काय ताकद ज्ञानोबारायाची होती हो. तो सोहळा माझ्या माऊलीचा डोळ्यासमोर आला, काय असेल. सर्व आरत्या ववळीत होते. राई रखुमाबाई माता, सत्यभामा, गोपी, सगळ्या आरती, गोपी सुद्धा भगवान श्रीकृष्णाच्या काळातल्या ज्या गोपिका होत्या का, त्या सुद्धा माऊली ज्ञानोबारायाच्या समाधी करता त्या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, कारण भगवान परमात्मा माऊली ज्ञानोबारायाला म्हणायचे आता समाधीला वेळ करू नका. मुक्ताई म्हणे, ज्ञानदेवा मज विठोबाशी निरवा, मजवरी लोभ असू देवा रुक्मिणी माता आधी. ती मुक्ताई म्हणत होती, माऊली ज्ञानोबाराया माझ्या पांडुरंग परमात्म्याला सांगा ना तुम्ही, तर माझ्याकडे लक्ष ठेवण्यास सांगा, मला आशीर्वाद पांडुरंगाचा हवा आहे. पण पांडुरंग परमात्मा रुक्मिणी आई साहेब म्हणत होत्या, माऊली ज्ञानोबाराया तुम्ही निवांत समाधी घ्या, त्या मुक्ताईची बोळवण मी करते सगळी, स्वतः जगाची मालकीन रुक्मिणी आई साहेब म्हणत होती. आणि इकडं समाधीची वेळ जवळ आली, इंद्रादी देव सगळे त्या समाधी करता उपस्थित झाले होते. नामदेव महाराजांची मुलं नारा, विठा, गोंदा आणि महादा, नामदेव महाराजांनी ती समाधी साफ करायला त्या मुलांना लावलंय. स्वतःची मुलं नामदेव महाराजांनी त्यांच्या हाताने तिने सिद्धेश्वराच्या मंदिराच्या समोर ती समाधी घेतली ना, ते समाधीची जागा नामा, विठा, गोंदा आणि महादा या चौघा जणांनी ती समाधीची जागा साफ केली. आणि साफ केल्याबरोबर सगळं संत मंडळी माऊली ज्ञानोबारायाला स्नानासाठी भागीरथीचं पाणी आणलं. कारण माझ्या माऊली ज्ञानोबारायाच्या समाधी करता ते स्नान घालण्याकरता पाणी कुठून आणलं होतं? भागीरथीचं पाणी काही संत मंडळी घेऊन आले. माझ्या माऊली ज्ञानोबारायाला स्नान त्या पाण्याने घालण्यात आलंय. माऊली ज्ञानोबारायाला कपडे परिधान केले माझ्या माऊलीला, आणि माऊली ज्ञानोबारायाच्या समाधीचा काळ जवळ आलाय. माऊली ज्ञानोबाराया समाधी घेणार. मुक्ताईला कळून चुकलं होतं माझे दादा समाधी घेणार आहे. मुक्ताई सकाळपासूनच कावरा बावरा झालेला चेहरा मुक्ताईचा, म्हणजे दादा आज निघून जाणार आहे. विचार करा ना, आठवा ना त्या लेकरांवर काय बितली असेल व. ज्ञानदादा त्या आठवणीमध्ये मुक्ताई डुबून गेली होती. सोपन काका रडायचे, मुक्ताई रडायची. निवृत्ती दादा सगळ्यात मोठे होते, पण निवृत्ती दादा सुद्धा ज्ञानदादा जाणार म्हणल्यावर ते सुद्धा सकाळपासून त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. हळूहळू मुक्ताई सोपन काका म्हणत होती, एवढं दुःख आईबाबा ज्यावेळेस गेले ना त्यावेळेस एवढं दुःख झालं नव्हतं, एवढं दुःख आज ज्ञानदादा जातोय म्हणून वाहतंय. सगळी संत मंडळी त्यांना समजवायची. देवाने ज्ञानेश्वर महाराजांना समजूत काढली, म्हणले तुम्ही काळजी करू नका. स्वतः माऊली ज्ञानोबाराय सुद्धा रडायला लागली. मुक्ताईचं वय किती होतो, त्या मुक्ताला सोडून जायचं म्हणल्यावर माऊली ज्ञानोबारायला एवढं गैवरून आला ना, त्या मुक्ताईला स्वतःच्या हृदयाला लागलं आणि ढाई मुकलून स्वतः माऊली ज्ञानोबाराय रडायला लागले. जगाचा महाविष्णूचा अवतार असताना मुक्ताईला बघून रडतायत. कारण माऊली ज्ञानोबाराय नामदेव महाराजांना म्हणत होते, माझ्या मुक्ताला सांभाळा बरं का, माझ्या मुक्ताला सांभाळा. ती मुक्ताई म्हणत होती, माझ्या ज्ञानदादाने आईबाप गेले, पण ज्ञानदादाकडे बघून मला कधी आईबापाची आठवण झाली नाही, माझ्या आयुष्यामध्ये कधी आठवण आईबापाची होऊ दिली नाही माझ्या ज्ञानदादाने. इतकं संकटामध्ये माझ्या दादाने माझे साथ दिली असेल. हळूहळू सगळे संत मंडळींनी एका बाजूला पांडुरंग परमात्म्यानी माऊली ज्ञानोबारायाचा हात पकडला, एका बाजूला स्वतः निवृत्ती दादानी दोन्ही हाताला धरलं. निवृत्ती मुक्ताई दोघे भुजविली पांडुरंगे, उद्धवा अक्रूर वेगे तया संगे. कारण उद्धव सुद्धा अक्रूर सुद्धा त्या समाधीसाठी होते. इकडं त्यावेळेस माऊली ज्ञानोबारायाचं समाधीचं कीर्तन कान्हो पाठक नावाचे संत होतं, त्यांनी ते कीर्तन केलंय आळंदीमध्ये. कान्हो पाठक नावाचे संत होते, त्यांनी माऊलीच्या समाधी सोहळ्याचं कीर्तन केलं होतं. सगळी संत मंडळी माऊली ज्ञानोबाराय निघाले म्हणून प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. विश्वाची माऊली माझी माऊली ज्ञानोबाराया, विठ्ठल रुक्मिणीबाई उमी समाधान, दिधले वचन ज्ञानदेवे. ज्ञानदादा तुम्ही काळजी करू नका, तिन्ही भावंडाचं आम्ही रक्षण करू. आणि ज्ञानेश्वर महाराजांचे दोन्ही हाताला धरलं आणि समाधीजवळ निवृत्तीदादाने पांडुरंग परमात्म्याने स्वतः हळूहळू त्या समाधीच्या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी नेऊन माझ्या माऊली ज्ञानोबारायाला समाधीमध्ये बसवलं. आणि बसवल्याबरोबर माऊली ज्ञानोबारायाला बसवल्यानंतर निवृत्तीदादा पांडुरंग परमात्मा बाहेर आले.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. देव निवृत्तिया धरिले दोन्ही कर. जातो ज्ञानेश्वर बैसावया, जातो ज्ञानेश्वर बैसावया. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर. देव निवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
माझे माऊली ज्ञानोबाराया समाधीला बसवले. पांडुरंग परमात्म्याने त्या समाधीची शिळा लावली आणि निवृत्तीदादा बाहेर आले. मुक्ताई गरबड्या लोळत होती, सोपान काका धरणीवरती जमिनीवरती लोळत होते. माऊली ज्ञानोबरायाच्या आठवणीमध्ये निवृत्तीने बाहेर आणले गोपाळा आणि शिळा लावून सोपान मुक्ताई सांडिती शरीर.
सगळे संत मंडळी रडतायत. इकडं नामदेव महाराजांच्या अभंगामध्ये निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मान राहत नाही, बांधल्या पिंडीचा तुटलासे आळा, ओघ रानोमाळ फुटलासे, बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती, बांधल्या पिंडीचा तुटलासे आळा, तृण रानोमाला पांगलेसे, हरणी विन खोपी पडिलेशी ओस, दस दिशा पाऊस भ्रमांती. म्हणून सगळे माऊली ज्ञानोबरायाच्या जाण्यानं सगळी संत मंडळी धायमुकलून रडत होती. स्वतः मुक्ताई गडबड्या लोळायची, आमचे सोपान काका गडबड्या लोळायचे, निवृत्ती दादा सुद्धा खंबीर होते, पण तरी सुद्धा माऊली ज्ञानोबरायाचं जाण्यानं माझे निवृत्ती दादा सुद्धा पुढं सगळी संत मंडळी त्या आळंदीमध्ये 13 दिवस राहिले. मोठा उत्सव त्यांनी तो 5 दिवसाचा पार पाडला. आणि माझ्या माऊली ज्ञानोबारायाचा समाधीचा दिवस शके 1218 कार्तिक वद्य त्रयोदशीला वार गुरुवार होता आणि 25/11/1296ला माझ्या माऊली ज्ञानोबारायाचा समाधी सोहळा दुपारी 2:30 वाजता पार पडला. 2:30 वाजता समाधी सोहळा झाला. माऊली ज्ञानोबारायाचं वय होतं 21 वर्षे 3 महिने आणि 5 दिवसाचे त्यावेळेस माझे माऊली ज्ञानोबाराया झाले होते. 13 दिवस सगळी संत मंडळी त्या ठिकाणी राहून सगळी संत मंडळी पुन्हा ज्याच्या त्याच्या स्थानावरती निघाले. पण तिन्ही भावंड, कारण माऊली ज्ञानोबारायाच्या चरित्रामध्ये फक्त माझ्या माऊलीच्या चरित्राचा उल्लेख समाधीपर्यंत करतो, पण पुढेही सोपान काकांना समाधी दिली, नंतर निवृत्तीदादांची समाधी झाली त्र्यंबकेश्वरला, सासवडला सोपान काकांची झाली, आणि माझी मुक्ताईची समाधी नाहीये. मुक्ताईची समाधी म्हणजे तापी नदीच्या तीरावरती मुक्ताई नगर या ठिकाणी, मेहून या ठिकाणी माझी मुक्ताई तापी नदी तीरी गुप्त झाल्या मुक्ताई त्या ठिकाणी असा चारी भावंडांचा समाधी सोहळा आपण बघितलाय. आणि माझ्या माऊली ज्ञानोबारायाचं जीवनचरित्र अलौकिक जीवनचरित्र आहे. आपल्या जीवनामध्ये माऊली ज्ञानोबारायाचं जीवनचरित्र आम्ही जर श्रवण केलंय, माझ्या माऊलीचं चरित्र आमच्या डोळ्यासमोर जर आलं ना, तर आमच्या जीवनामध्ये कितीही संकट येऊ, किती कुठलाही काळ बिकट असू, पण माझ्या माऊली ज्ञानोबारायाचं चरित्र डोळ्यासमोर ठेवा, जीवनामध्ये कधीही तुम्ही हरणार नाही. कारण जीवनामध्ये संकट येत असतात, पण माऊलीचं संकट आमच्या डोळ्यासमोर जर आम्ही ठेवलं ना, स्वतःचं संकट आम्हाला काहीच वाटणार नाही. कारण माझ्या माऊलींना चारी व किती संकट सहन केली. म्हणून जीवनामध्ये माऊली ज्ञानोबारायाचं चरित्र प्रत्येकाने वाचावं, जीवनामध्ये चरित्र ऐकावं आणि आपल्या जीवनाचा नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आज सावता रोड मित्र मंडळाचे सर्व तरुण मंडळ असतील, आमचे बाळासाहेबजी गोराणे असतील, यांनी सुंदर अशा प्रकारे हा माऊली ज्ञानोबारायाचं जीवन चरित्र करण्याची संधी या ठिकाणी मला सुद्धा दिली आणि तुमचं सर्वांचं सुद्धा माऊली ज्ञानोबारायाचं चरित्र तुमचं कानावरती पडलंय, कारण ते चरित्र माऊली ज्ञानोबारायाचं असं अलौकिक आहे, आमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी आपल्याला ही कथेकरता, कारण गेली 4 वर्षापासून आपल्या ह्या कथेकरता ज्यांची जागा आपल्याला उपलब्ध होती, शहरामध्ये सोपं काम नाही, ते दिलीप अण्णा नागरे, त्यांना सुद्धा, दिलीप भाऊंना सुद्धा धन्यवाद द्यावा लागेल की एवढी मोठी जागा आपल्या कथेकरता 4 वर्षापासून आपल्याला मिळाली, त्यांच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. आणि विशेष म्हणजे आमच्या बाळासाहेब भाऊ गोराने खरोखर यांना धन्यवाद द्यावा लागेल, हे कार्य खूप महान करतायत, कारण भगवंताचं कार्य. मला एक तर मी सांगतो ना, पहिल्या दिवशीच या जागेवरती मी आलोय ना, कथा पहिल्या दिवशी सुरू झाली ना, त्या नामस्मरणामुळे या जागेची पवित्रता एवढी ना, ही चेतना एवढी ना, या जागेवरती बसल्याबरोबर मला एवढं समाधान वाटलं, एवढं समाधान वाटलं, साक्षात मला माऊली ज्ञानोबाराया या फोटोच्या रूपात दिसतंय. मागं बघा, खरं या कथ्याचं जर आकर्षण म्हणेल, माझी माऊली माझ्या पाठीमागं आहे. आणि इतकं माऊली ज्ञानोबारायाचा फोटो माणूस इथं आल्यावर सारखं बघत असतंय, म्हणून या जागेवरती इतकं समाधान वाटलंय ना, खरोखर सुंदर असं आयोजन, सुंदर असं नियोजन तुम्ही केलंय, त्याबद्दल धन्यवाद देतो. उद्या संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होईल, कारण आपण सर्वांनी लवकरात लवकर यायचंय. महाप्रसाद त्याच्यानंतर राहणार आहे. उद्या आपल्याला काल्यासाठी आणि हे आपण दहीहंडीचा काला जो असणार आहे का, तो सर्वांनी त्या दहीहंडीचा जो काला असतो ना, तो आपण घेऊन यायचा आहे. म्हणजे सर्वांमती हा काला असतोय, कारण ह्या काल्यामध्ये प्रत्येकाचा काहीतरी सहभाग असला पाहिजे, म्हणून आपण तो काल्याचा प्रसाद सर्वांना सेवन करण्याकरता मिळणार आहे. सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहायचं आहे. आणि सर्व मातावरांना विनंती आहे का उद्या भगवान श्रीकृष्णाचं आपल्याकडे आगमन होणार आहे. उद्या गणेश जयंती, भगवान गणेशाची जयंती, आणि तो उत्सव आपण सर्वांनी उद्या साजरा करायचा आहे. म्हणून यानंतर आता या ठिकाणी आपल्या कथेला भेट देण्यासाठी आमचे सचिन भाऊ जगताप उपस्थित आहेत. आपल्या शहराचे आदरणीय आमचे मनोज दादा दाबडे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या बाराया
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया.
आरतीचे यजमान हेच ना गुरुदत्त हेच ना सगळे युवा मंच सर्व सदस्य, तुळजा भवानी मित्र मंडळ सर्व सदस्य, जय श्रीराम तालीम ग्रुप सुनील खंडांगळे, चंद्रबा सोनवणे, मच्छिंद्र परदेशी, कर्नावट सर, सचिन भाऊ व्यापारी, आजचा महाप्रसाद आकाश किराणा क्षीरसागर, किरण ना आकाश किरण क्षीरसागर, हॉटेल बुवा हलवाई, खरोखर त्यांनाही धन्यवाद देतो. मेन रोड प्रशांत भागवत परिवार त्यांनाही धन्यवाद देतो. ज्यांची संत भोजनजी पंगत आहे ते मनोज बेलदार व सर्व परिवार त्यांनाही खरोखर धन्यवाद देतोय. आणि ज्यांनी गेली 4 दिवसात 3 दिवसापासून संत भोजन असेल, ज्यांची जी सेवा ज्यांनी केली असेल, खरोखर सर्व परिवाराला धन्यवाद देतो. आणि सर्वांनी आरतीची यजमान पुढे चला आता. चला, जे आरतीचे यजमान आहे ते ताटा घेऊन समोर या आरतीसाठी. अरुण सेठ गुप्ता त्यांना विनंती आहे का स्टेजवरती या.
इंद्रायणी का जल भी बोले.
सदा वसंतो हृदय अरविंदे भवं भवानी सहितो नमामि.
मंगे रखमाई दिस दिव्य शोभा.
पुंडलिका भेटी परब्रह्म आएगा, चरणी वाहे भीमा
उतरी जागा. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे जीवलगा.
अरे पांडुरंगा
जय देव जय देव.
तुळशी माळ गळा करटे कटी, कासे पीतांबर कस्तुरी देव नित्य दिवेती,
कासे पितांबर कस्तुरी
करुण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येती व साधुजन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रे तया होत मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत मनोवेदना माझा. आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी, हित ज्ञान ते कोणी अवतार पांडुरंगा. नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्मासी केले राम जनार्दनी, चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेद माझा. आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा. आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले, तैसे तुकोबाचे अभंग रक्षिले. आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पायी दाखवी आम्हा. आरती तुकारामा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यात पाहिन रूप तुझे, प्रेमे अनंत पूजन भावे ओवाळीन मनी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा.
रामचंद्रे वा गुरुनावा प्रभु स्वभाव
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे,
हरे कृष्ण हरे हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
महाराज की जय.